Shri Swami Samarth. पैसे घेताना नेहमी या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही. या उलट पैशांमध्ये सातत्याने वाढ होईल. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावा, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची खूप आवड असावी, घराशी आपल्या कुटुंबाशी भरभराट व्हावे. मात्र काय तुम्ही त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमांचं पालन करतात? काही असे नियम की जे आपल्या धनामध्ये म्हणजे आपल्या पैशांमध्ये सातत्याने वाढ करतील, सातत्याने वाढ करतील. काय तुम्ही असे नियम पाळत आहात? मित्रांनो, आम्ही आमच्या swami samarth marathi या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर यापूर्वी आपण काही नियम सांगितलेले आहेत, तर आज त्याच नियमांच्या भागांमध्ये अजून एक नियम आम्ही आठवणीन सांगत आहोत. जर आपण आमचे यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर अगदी थोडक्यात सांगतो की सकाळी जो आपला पहिला व्यवहार कराल, व्यवहार म्हणजे काय तर एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेणे. तर या व्यवहारामध्ये स्वतःच्या खिशातून कोणत्याही प्रकारचं नाव म्हणजे शिक्का, एक असेल, दोन असेल, 500, 10 असेल, कोणत्याही प्रकारचा शिक्का पहिल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. ज्या ज्या वेळी आपण अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा शिक्का खर्च करतो मित्रांनो, त्या त्यावेळी आपल्या पैशांमध्ये ऱ्हास नक्की होतो, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. ज्यांच्या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः करून पहा, अनुभव घ्या. दुसरा एक नियम सांगितला होता की आपल्या खिशात सातत्याने कोणता ना कोणता तरी एक शिक्का अवश्य ठेवा. चला एक असा 265 6 6 आणि हा शिक्का संपूर्ण दिवसभर आपल्या खिशात राहील, तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, हा उपाय आपल्या खिशातील पैसा खर्च होऊ देत नाही. विनाकारण निष्काळजी खर्च होतात, त्यापासून हा उपाय आपला बचाव करतो आणि पैशांमध्ये वाढसुद्धा करतो. मित्रांनो, अगदी अशा प्रकारे आज एक अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्या बरोबर शेअर करत आहोत. जर आपण या उपायाचे नियमाचे पालन करू लागलं तर काही दिवसातच आपल्याला दिसेल की धनवृद्धी होत आहे, पैसा भरपूर येत आहे. मित्रांनो, आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजवा हात आहे, डावा आहे, या दोन्ही हाताने आपण पैशाची देवाणघेवाण करत असतो, व्यवहार करत असतो. हिंदू धर्मशास्त्रात आपण शिवपार्वती पहा, शिवशक्ती पहा, भगवान शिवशंकर असं स्थान हे नेहमी उजव्या बाजूस आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टी सहदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते ती ज्या बाजूला माता पार्वती आहे, प्रत्यक्ष शक्ती स्वरूप आहे, ही बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येत आहे. त्याचमध्ये प्रचंड वाढ येते. अगदी याच नियमाचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. मित्रांनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्ती पैसे देताना जेव्हा तुम्ही पैसे द्याल, अगदी त्याचाही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल, हे पैसे देताना ती नोट मूड पाहायला विसरू नका. त्या नोटीसची घडी करायची आहे. ते नेहमी आपण उजव्या हाताने द्या. लक्षात घ्या, पैसे देताना ते नेहमी आपण आपल्या उजव्या हाताने द्यायचे आहेत. शास्त्र समांतर की उजव्या हाताने दिलेले पैसेही निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाहीत, किंबहुना या पैशांचा दुरुपयोग होत नाही. आपण अनेकदा पाहतो की आपण एखाद्या व्यक्तीला पैसे देतो, उधार देतो, उसने देतो किंवा कर्ज देतो. समोरची व्यक्ती पैसे घेताना जर खूप गोड बोलते, अगदी आपलेपणा दाखवते, जीवाला दाखवते, मात्र पैसे घेतल्यानंतर हे पैसे परत देण्याचं नाव नाही घेत नाही आणि लोकांतराने हे पैसे बुडवल्यात जमा होतात. सरस होऊनही आपण वाटत असेल की तुम्ही एखाद्या गोष्टीवर ते पैसे खर्च करता, इन्व्हेस्टमेंट करता, पुढे गुंतवणूक करता, मात्र हा पैसा वाया जात असेल, त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, नेहमी पैसे देताना आपण उजव्या हाताने द्यायचे आहेत, उजव्या हाताने पैसे द्यायचे आहेत. मित्रांनो, यापूर्वी एक व्हिडिओही अपलोड केला होता, त्यामध्ये सांगितले होतं की नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, दुमडून द्या, सरळ नोटा देऊ नका. हे पाजर आपण नोट आपल्या समोर धरले, व्यवस्थित धरले तर त्याला दोन बाजू असतात, एक उजवी बाजू, एक डावी बाजू.
कडा असतात. आपण नेहमी नोटा देताना त्या दुमडून द्याव्यात आणि तुम्ही दिल्यानंतर जे बाजू आहेत, ज्या दोनच्या बाजू आहेत एकत्र येतात, त्या दोन्ही बाजू आपल्या दिशेला असतील याची मात्र काळजी घ्या. ज्या दोन बाजू आपण एकत्र केल्या ती बाजू नेहमी आपल्याकडेच राहील. अशा प्रकारे हा पैसा पैसा मित्रांनो असतो. श्री स्वामी समर्थ.